चला या ठिकाणी मात्र आपण पाहतोय एक महत्व
बॅ. शाबास.
त्याचप्रमाणे हे भव्य दिव्य असं क्रीडांगण आपण पाहतोय. या क्रीडांगणासाठी या ठिकाणी ज्यांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिलेली आहे
ह्याला जा सहा नंबरला.
श्री संतोष दौलत साखरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचा देखील यथोचित सन्मान करतोय व्यासपीठावरती. हे आपण क्रीडांगण पाहतोय, या क्रीडांगणासाठी ज्यांची जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे ते आमचे श्री संतोष दौलत साखरकर यांचा आपण यथोचित सन्मान करतोय. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय टाळ्यांचा गडगडाट ऐकायला येईल, कारण इथे मात्र पकड कोणाला गेली आहे, सक्सेसफुल पकड या ठिकाणी पाहायला मिळतोय रोहन उके या खेळाडूला. अध्यक्षांच्या हस्ते आपण या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान करतोय. श्री सुहास भोड आपल्याला विनंती असेल.
अक्षय कॅमेरा दिसत नाही.
या ठिकाणी आपण पुन्हा एकदा जाऊया मैदानामध्ये, ज्या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न फसलाय, चुका होतात मैदानाच्या आतमध्ये, सक्सेसफुल झालाय श्री, गुणाची कमाई करतोय.
बरोबर झाला घेतला ना, उडी मारणार ना पाय मारतो त्याला. तिला आणि पुढे ढकलत.
आणि या ठिकाणी मात्र सिद्धेश गौरत या खेळाडूला रोखण्याचं काम केलं गेलंय. डिफेन्स सक्सेसफुल मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी सालदुरे संघाचा गुणाची कमाई होती आहे. या ठिकाणी बिग बॅटल पाहायला मिळेल. श्री सीमामाता सालदुरे तर त्यांच्या विरोधामध्ये गजानन संघर्ष केळशी अशा दोन बलाढ्य संघामधला खेळ. रोहन उके चढाई मार्गवरती महाराष्ट्र राज्याचा प्र हो यावेळेस मात्र बघा रत्नागिरीचा टायगर बंटी आंबेकरच्या माध्यमातून एक सक्सेसफुल टॅकल इथे मात्र पाहायला मिळतोय. जखडून ठेवलं अक्षरशः चढाईपटूला आणि सक्सेसफुल झाला मैदानाच्या आतमध्ये. हाय व्होल्टेज ड्रामा सद्यस्थितीमध्ये पाहायला मिळतोय आणि त्याच दरम्यान ऋतिक शिंदे सक्सेसफुल, गुणाची कमाई बॅक टू बॅक पाहायला मिळते. गुणाची कमाई या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुली केळशी संघासाठी तोडीस तोड उत्तर देण्याचं काम केलं जाईल. एक शेर तर दुसरा सव्वा शेर मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला श्री सीमामाता सालदुरे, रोहन उके दुसऱ्या बाजूला या ठिकाणी मात्र दापोलीचा टायगर बंटी आंबेकर आणि त्याचा संघ गजानन संघर्ष केळशी.
या ठिकाणी श्री पुन्हा एकदा सक्सेसफुल झालाय.
बाबल्या थांब रे बाबल्या, वेट कर.
अप्रतिम दर्जाचा खेळ सातत्याने यंदाच्या हंगामामध्ये पाहायला मिळाला या खेळाडूचा.
बाबल्या सुट्टी आहे रे, थांब ना.
प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन ऋतिक शिंदे. सातत्याने अनेक स्पर्धेमध्ये अप्रतिम दर्जाचा खेळ या खेळाडूच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. आज मात्र चढाई मार्गवरती खूप मोठी भूमिका यावेळेस मात्र बजावताना पाहायला मिळतोय.
हा काय रे, काय करताय? बेबी, हो बेबी. अरे मस्त पडला. हो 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 बोल. अरे हो बोलला हो. मस्त मारला रे.
या ठिकाणी आपण पाहतो एका गुणाची कमाई केली जाते सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. रोहन सक्सेसफुल झाला आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्कवरती ऋतिक शिंदे रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व या खेळाडूने केलंय. दापोली तालुक्याचं देखील सातत्याने प्रतिनिधित्व करत आलाय आणि या ठिकाणी मात्र स्थानिक संघ गजानन संघर्ष केळशी संघासाठी खेळ करतोय.
अरे बाप्पा बाबा किती खेळते. हो
या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ आणि तदनंतर मात्र माघारी परतला.
अरे खरी कुस्ती आहे रे बाबल्या. बाबल्या आज भावाला खेळून
स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस.
वाट लागते माझी.
आज क्रीडा रसिकांची उपस्थिती नक्कीच होती का लाभणार होती, कारण आपण पाहिलं तर सर्वच बलाढ्य संघ आजच्या या रात्रीमध्ये आपला खेळ सादर करणार होते.
स्टँडवर याल ना
ज्या पद्धतीचा हाय व्होल्टेज ड्रामा क्रीडा रसिकांना पाहायला मिळणं अत्यंत गरजेचं असतं, अशा प्रकारचा सातत्याने खेळ आजच्या रात्रीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार होता.
रात्र.
काल देखील खूप सारे बलाढ्य संघ या मैदानावरती खेळून गेले, परंतु सर्व संघांवरती मात करत श्रीराम कर्दे संघानं बाजी मारली, फायनल फेरीसाठी क्वालिफाय झाला. आणि आज या रात्रीतून आपण पाहिलं तर जय हनुमान आंजर्ले संघ या संघाने दुसऱ्या फेरीमध्ये भैरवनाथ मुरुड संघाला पराभूत केलं. तो संघ फायनल सेमीफायनलसाठी क्वालिफाय झालेला आहे आणि चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो थेट सेमीफायनलचा सामना हा जय हनुमान आंजर्ले संघासोबत खेळ, याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. म्हणजे जो संघ विजयी तो थेट सेमीफायनलसाठी क्वालिफाय होईल. महत्वपूर्ण सामना आहे दोन्ही संघाच्या दृष्टीने आपण पाहतोय. दोन्ही संघ अगदी संयम बाळगून या ठिकाणी आपला सामना खेळतायत. या ठिकाणी आपण पाहिलं तर चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सुरेखरित्या इथे मात्र डिफेन्स करताना केळशीचा संघ पाहायला मिळालाय. रोहन सातत्याने अटेम्प्ट करत होता, परंतु अगदी शेवटच्या काही सेकंदाचा खेळ रिमेनिंग असताना तो देखील रिकाम्या हाताने माघारी परतलाय. रोहन देखील आज दुहेरी भूमिकेमध्ये पाहायला मिळतोय, ज्या ठिकाणी ऑलराऊंडर पद्धतीचा खेळ रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आज मात्र
मस्त मस्त क्लास क्लास मारला.
या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होते, सक्सेसफुल झाला या ठिकाणी मात्र बोनस गुणाची कमाई सक्सेसफुल ऋतिक शिंदे. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई do or die red करूया मनोस्थिती सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळते.
तू गपना आई सागड्या
समोर चार खेळाडूंचा डिफेन्स.
मारताय ह्याला लाभ करतो त्याला. तुम्ही जेतो आहे झाला. हा बस.
अरे मला पाय वर,
या ठिकाणी आपण पाहतोय
तुम्ही हसताव.
ही जी आपण विद्युत रोषणाई पाहतोय, ही विद्युत रोषणाईची व्यवस्था सहकार्य आम्हाला ज्यांनी केलंय ते श्री सुरेश रामचंद्र साखरकर आणि त्याचप्रमाणे सुमित विजय साखरकर. मी दोघांना देखील विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. श्री सुरेश रामचंद्र साखरकर आणि श्री सुमित विजय साखरकर आपण कृपया व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हा. या ठिकाणी आपण स्कोर कार्ड पाहूया. ज्या ठिकाणी स्कोर कार्ड आठ गुणांवरती केळशीचा संघ आहे तर पाच गुणांवरती सालदुरेचा संघ. अजून एका गुणाची भर सालदुरे संघाच्या खात्यामध्ये सहा गुणां संख्येवरती सालदुरेचा संघ जाऊन पोहोचलाय.
वो स्टँड में
चला या ठिकाणी व्यासपीठावरती पुन्हा एकदा आपण सन्मानाकडे वळतोय.
ओ आमच्याकडे पाठवा, इकडे खाली जागा आहे. ओ इकडे जागा आहे.
व्यासपीठावरती उपस्थित श्री सुरेश रामचंद्र साखरकर यांचा आपण यथोचित सन्मान करतोय. मी श्री अण्णा साबे यांना विनंती करेन की आपण त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. श्री महेश साबे सर आपल्याला विनंती करेन की आपण श्री सुरेश साखरकर यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
लावतोय लावाय आपल्या लाव आपल्या आहे मला ताप आहे तरच पाहिजे.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रोहन सक्सेसफुल बोनस गुणाची कमाई करतोय.
टाइम अप झालाय. पिंट्या जरा आत ये.
चला या ठिकाणी मात्र आपण पाहतोय
आज बी आई जाऊन
तर या ठिकाणी मात्र आर्यन ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, परंतु प्रयत्न फसलाय. एकाएकी पकड करण्याच्या नादामध्ये या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरला तो मात्र चढाईपटू. हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. एका बाजूला श्री सीमामाता सालदुरे तर दुसऱ्या बाजूला गजानन संघर्ष केळशी, दोन कट्टर प्रतिस्पर्धी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. रोहन यावेळेस मात्र पुन्हा एकदा सज्ज झालाय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी पंचांनी अपील फेटाळले.
आता लावू वाजला काय वेळ कुठे साडेतीन आण.
ठीक आहे, चार देऊ आपण.
नाही नाही तो चार आहे ना पाठी तो दोन तीन सांगतो.
या ठिकाणी पुन्हा एकदा श्री संकुलकर
कोण आहे अडवायला?
श्री संकुलकर पुन्हा एकदा चढाई मार्गवरती आपल्याला पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय, परंतु यावेळेस मात्र थोडासा शांत सेमी खेळ मध्य रेषेवरती येऊन स्थिरावलाय आणि माघारी परतलाय.
आर्यन मोहिते आमनेचा टायगर फिक्स आहे.
कोणी हो
सरकला घसरगुंडी सारखा.
यावेळेस मात्र जर्सी क्रमांक तेरा.
नाही नाही लावी नाही. आला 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 क्लिअर आला.
पैसे घेते पॉईंट मोड तुला.
चला या ठिकाणी तिसरी चढाई असेल, थर्ड रेड, आणि तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र आपण पाहतोय चढाई मार्गावरती पाचारण केले गेले श्री संकुलकर. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय
लागला आम्ही बघितला.
या ठिकाणी मात्र दावा ठोकला जातोय. गुणाची कमाई केली जाईल का? पंचांचा इशारा काय येईल?
लागला आम्ही बघितला.
या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय, गुणाची कमाई होतीये.
म्हणजे काय आता काय ये उचल कडक रे. बोनस म्हणजे काय?
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल झालाय पुन्हा एकदा डिफेन्स. श्री सीमामाता सालदुरे संघाचा चांगली कामगिरी करतोय. स्कोर कार्डकडे जाऊया. या ठिकाणी अकरा गुणांवरती श्री सीमामाता सालदुरे तर नऊ गुणांवरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय.
हा बादशाह आहे.
तर मात्र गजानन संघर्ष केळशी आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा रोहन यावेळेस मात्र सक्सेसफुल होताना पाहायला मिळतोय.
हा तर रे आहे.
बाबल्या राहिला पाहिजे.
हा कॉर्नर लावतोय. काय बसत गेला बघ. नाही पडलाय जा तू. दोन कडक टाक.
या ठिकाणी पुन्हा एकदा रोहन सज्ज होतोय, आक्रमण करेल. समोर तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवतोय
हा कवर नाही लावत बघ.
स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती.
तू घुस इकडे. जरा थांब रे तू. हा बघ आला. काय बोललो?
या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होईल पुन्हा एकदा. आज मात्र रोहनला रोखणं थोडंसं कठीण झालंय गजानन संघर्ष केळशी संघाला. त्याच दरम्यान क्षणभर विश्रांतीकडे जाऊया जाऊया या ठिकाणी सिद्धेश गौरत या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. बोनस गुण घेतल्याचा दावा केला जातो आणि त्यानंतर मात्र डिफेन्स पाहिलं तर मात्र खूप आक्रमक पाहत खेळत असताना या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय. बोनस गुणाची कमाई केळशी संघाच्या खात्यामध्ये आणि तदनंतर मात्र सक्सेसफुल टॅकल पॉईंट जमा झाला सालदुरे संघाच्या खात्यात. एका एक गेला खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय.
काय ना काय ना काय ना
केळशी संघाचा किल्ला लढवताना पाहायला मिळेल.
लागला. दोन असतोय.
आणि या ठिकाणी या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय रोहन उके या खेळाडूंना सक्सेसफुली टिपलंय. प्रतिस्पर्धी संघातील डिफेंडरला सक्सेसफुल होतोय. One plus two is equal to three point Saldure संघाच्या खात्यामध्ये जमा होतील.
मार सोडू.
ऑल आउट झालेला गजानन संघर्ष केळशी संघ पुन्हा एकदा ऑल इन होईल आणि चढाई मार्कवरती रत्नागिरीचा टायगर बंटी आंबेकर, ज्या खेळाडूचा खेळ पाहण्यासाठी सातत्याने क्रीडा रसिक उपस्थित होतो, आज मात्र त्या सर्व खेळाडू क्रीडा रसिकांची इथे मात्र इच्छा पूर्ण केली आहे बंटीना. आज मात्र पहिल्या सामन्यापासून मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आहे, परंतु इथे मात्र जर गुणाची कमाई देखील केली गेली तर मात्र नक्कीच टाळ्यांचा गडगडाट हा या बंटी आंबेकरसाठी देखील पाहायला मिळेल.
तो साईडच्या हातात हा पकडतो बरोबर हातात. तू पकड, हातात पकड. काय पकडा सांगतो तू पहिला सांग.
स्कोर कार्ड पाहूया, ज्या ठिकाणी सतरा गुणांवरती सालदुरीचा संघ आहे आणि अकरा गुणांवरती या ठिकाणी गजानन संघर्ष केळशी.
बोलो कडकला.
जय हनुमान आंजर्ले, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार असेल.
काय आला
जय हनुमान आंजर्ले सेमीफायनलची लढत याच्यानंतर खेळवली जाईल, याची नोंद घ्या.
हा पंकज फाटल्या मारला मारला का? पडवळ असं मारू दे. पडवळ बड्यावर असं मारा आणि जवळ तुझ्याशी आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होतोय ऋतिक,
बोनस मारत होतो ना बाबू सांग.
प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालाय. या ठिकाणी रोहन ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, मिड लाईन क्रॉस झाले का? या ठिकाणी पंचाने अपील फेटाळली आहे. सक्सेसफुल डिफेन्स होतोय मैदानाच्या आतमध्ये. अगदी ऍडव्हान्स टॅकल या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झाला.
काय लागला?
काही क्षणासाठी असं देखील वाटलं होतं की मिडलाईन क्रॉस होती की काय, परंतु या ठिकाणी मात्र डिफेन्स सक्सेसफुल मैदानाच्या आतमध्ये. सालदुरे संघाचा मोमेंटम शिफ्ट होतो या ठिकाणी सालदुरे संघाकडे. बॅकफुटला बलाढ्य असा गजानन संघर्ष केळशी.
नाही नाही खुश नाही.
मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण पाहतोय. चढाईपटू श्री संकुळकर यांच्या माध्यमातून नजरेचा कटाक्ष बजरवरती टाकला गेलाय आणि त्यानंतर मात्र माघारी परतलाय सामना. या ठिकाणी मात्र या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होतीये. पहिल्या सत्राच्या समाप्तीपर्यंत श्री सीमामाता सालदुरे संघ आघाडीवरती पाहायला मिळतोय. दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात, सिद्धेश गौरव चढाई मार्कवरती.
काल आला रे. ए भरसुडीच्या भरपूर बघा वर्ष बोलत होता. या वर्षी आला रे.
या ठिकाणी मात्र आपण
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
गुणाची कमाई होते या ठिकाणी मात्र आपण पाहतोय. सक्सेसफुल कामगिरी रोहनच्या माध्यमातून या ठिकाणी. सिद्धेश यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी गेलाय. दोन महत्वपूर्ण खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय गजानन संघर्ष केळशी संघाचे बॅकलाईनच्या पाठी असतील. ऋतिक शिंदे, सिद्धेश गौरव बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय.
बोनस बोनस I बोल काय? शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे तो.
गेला गेला, बहुत आहे, बहुत आहे, बहुत आहे, बहुत आहे, बहुत आहे, बहुत आहे,
शॉर्ट आहे. आ नाही, हाय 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 ओ हाय ओ काय ओ सर कुणाला कोण आवाज येऊ दे.
बहुत आहे, बहुत आहे.
त्या बस स्टँडवर येणार आहे. बस स्टँड आमच्या ताब्यात आहे. बस स्टँडवर कधी
या ठिकाणी भांबीड सर उपस्थित आहेत. व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. तिकडे आम्ही नाही हरवले. आपल्या संघाची मेहनत सातत्याने गरजेची आहे. हार जीत ही खेळामध्ये चालूच असते, त्यामुळे आज हरलोय उद्या नव्याने उठण्याची गरज आहे. आज संघर्ष केलाय, उद्या नक्कीच विजय तुमच्या पदरात असेल आणि नक्कीच एक ना एक दिवस दापोली तालुक्यातील प्रथम क्रमांकाचं चषक आपल्या घरी वाजत गाजत जाणार. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय जर्सी क्रमांक सहा रोहन उके.
सांगू का वाजवायला मग? आधीच सांगा ना रे, कधी बोलत आहे?
म्हणूनच आज जालगावच्या क्रीडानगरीमध्ये अनाउन्समेंट केली आहे. नक्कीच एक दिवस आणि यंदाच्याच हंगामामध्ये महालक्ष्मी जालगाव संघ देखील आपल्याला सातत्याने चांगली कामगिरी करताना पाहायला मिळेल. या ठिकाणी रोहन पाहायला मिळतोय.
ए सनी, ए सनी,
प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी आपण पाहतोय जर्सी क्रमांक तेरा.
बोनस मारतो कुठं मारा?
समोर डिफेन्स देखील आपल्याला पाहायला मिळतोय,
एवढा पाय लांब आहे.
परंतु थोडासा शांत संयमी खेळ पाहायला मिळाला. आज मात्र खूप सारे नवोदित खेळाडू गजानन संघर्ष केळशी संघाकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. महत्वपूर्ण चढाई असेल जर्सी क्रमांक दोन श्री संकुलकर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. वेगावरती चढवण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रतिस्पर्धी संघातील डिफेंडरला रनिंग हँड या ठिकाणी पाहायला मिळालाय. सक्सेसफुल देखील होईल
बाबल्या काय स्टॉप करतोय?
आणि अजून एका गुणाला गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकताना पाहायला मिळत आहे. बावीस गुणांवरती गुणफलक पुढे सरकले ते मात्र सालदुरे संघाचं, तर बारा गुणांवरती या ठिकाणी मात्र
पडले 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 पडले.
केळशी संघाकडे देखील आपण पाहतोय बारा गुण गुणफलकावरती. आणि तदनंतर मात्र अजून एक सक्सेसफुल टॅकल आर्यन या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरलाय.
थांबला पाहिजे.
तदनंतर मात्र पुन्हा एकदा दोन खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय. मात्र.
या ठिकाणी आपण पाहतोय मिड लाईन क्रॉस केली गेली. Two plus two is equal to four point. Post Kherdi Gaikanwadi आपलं देखील मंडळाच्या वतीने आभार, धन्यवाद. या ठिकाणी एका गुणाची कमाई होते.
चुपरे आई साव.
स्कोर कार्ड या ठिकाणी सत्तावीस गुणांवरती सालदुरेचा संघ आहे, चौदा गुणांवरती केळशीच्या संघाला आपण पाहतोय.
आपला भाव भडकलाय.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा आई जर्सी क्रमांक नऊ आपला खेळ सजवतोय.
नाही.
या ठिकाणी रिकाम्या तर माघारी परतले. एम्प्टी रेड पाहायला मिळते. एक महत्वपूर्ण खेळाडू सालदुरे संघाचा यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी आहे.
पडलाय पडलाय पडलाय.
ऋतिक शिंदे या ठिकाणी मात्र रोहन आर्यन कर्देकरच्या माध्यमातून सक्सेसफुल या ठिकाणी मात्र रोखलं गेलंय. सक्सेसफुल झालाय डिफेन्स पुन्हा एकदा सालदुरे संघाचा. आर्यन सक्सेसफुल, ऋतिक शिंदे बॅकलाईनच्या पाठी. यावेळेस मात्र पलटवार करू शकत नाहीये, पलटवार करण्याची संधी मिळत नाही आतापर्यंत गजानन संघर्ष केळशी संघाला.
लाईट जाते की स्टेजवरती झाली.
क्षणभर विश्रांती या ठिकाणी सालदुरे संघासाठी.
मारला. आवाज नाही आला, आवाज.
या ठिकाणी सिद्धेश सक्सेसफुल झालाय. मल्टी पॉईंट रेड, दोन गुणाची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्यानंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. या चढाईमध्ये जर रोहन उके या खेळाडूला रोखलं गेलं तर पुन्हा एकदा मोमेंटम शिफ्ट होऊ शकतो केळशी संघाकडे, परंतु रोहन उके या खेळाडूला रोखलं जाईल का की सहजासहजी गुणाची कमाई या ठिकाणी सहजासहजी गुणाची कमाई होतीये सालदुरे संघासाठी. प्रत्युत्तर पुन्हा एकदा ऋतिक आपला खेळ सजवतोय स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती. या ठिकाणी पुन्हा एकदा रोखलं गेलंय. सक्सेसफुल होतोय डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये सालदुरे संघाचा. चांगली कामगिरी पाहायला मिळते आज मात्र सालदुरे संघाची. बलाढ्याशा केशी संघाला रोखलं गेलंय. तीस गुणांवरती स्कोर कार्ड जाऊन पोहोचला तो मात्र सालदुरे संघाचा आणि सोळा गुणांवरती केळशी संघाला आपण पाहतोय.
चढाई रिकाम्या हाताने माघारी परतलाय. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक तीन सिद्धेश.
तू वड आणि मला बोल. आलो काय ती नाही एकदम. गेला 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 बाहेर आहे. तुम्ही वेट राय, तुम्ही वेट राय, वेट राय. लागला हाय सगळे आवाज.
चला या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय जर्सी क्रमांक दोन श्री चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. शांतसेमी खेळ केला जाईल, कारण आतापर्यंत आघाडी आपण पाहतोय ही महत्वपूर्ण आघाडी सध्या स्थितीमध्ये सालदुरे संघाकडे आहे, त्यामुळे तो संघ थोडासा शांत खेळ करेल, परंतु आक्रमण करण्याची आवश्यकता सध्या स्थितीमध्ये गजानन संघर्ष केळशी संघाला आक्रमण करावं लागेल, पलटवार करावा लागेल. एक ऑलआउट घेतला गेलाय, त्या ऑलआउटची परतफेड देखील करावी लागेल. मॅचमध्ये पुनरागमन करायचं असेल तर इथे मात्र आक्रमक खेळ करत सातत्याने मल्टी पॉईंट रेड करणं देखील गरजेचं असेल. या ठिकाणी पुन्हा एकदा रिकामी हाताने एक व्हॅलिड रेड अपयशी माघारी परतलाय चढाईपटू, त्याला प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी या ठिकाणी सिंगल पॉईंट सालदुरे संघाच्या खात्यामध्ये जमा होतोय. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे, गुणफलकाकडे जाऊया. बत्तीस गुणांवरती सालदुरेचा संघ आहे तर सोळा गुणावरती या ठिकाणी केळशीचा संघ पाहायला मिळतोय. या पकडीनंतर अजून एका गुणाची कमाई होते. सालदुरे संघाच्या खात्यामध्ये तेहतीस या गुणफलकावरती जाऊन पोहोचलाय. तेहतीस सोळा सोळा तेहतीस असं शेवटच्या पाच मिनिटांमधील गुणफलक. याच्यानंतर सेमीफायनलचा सामना तुमच्या समोर खेळवला जाईल. जय जय हनुमान आंजर्ले हा संघ ऑलरेडी ऑलरेडी क्वालिफाय झालेला आहे, तर चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो सेमीफायनलची लढत याच ठिकाणी या मैदानावरती जय हनुमान आंजर्ले संघासमवेत खेळेल. जो संघ विजयी होईल त्या संघानं मैदानावरतीच थांबायचं आहे. जय हनुमान आंजर्ले तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार असेल. तुमच्या समोरील संघ या चालू मॅच मध्ये जो संघ विजय होईल तो संघ या मैदानावरती तिथेच थांबेल. आपण तयार राहायचं आहे. तिसरा आणि अंतिम पुकार मिळतच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
का रे?
या ठिकाणी पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती केळशीचा संघ. सामना संपला, शेवटची चार मिनिटे.
या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा पाहता पाहता ऑल आउट झाला तो मात्र केळशीचा संघ पुन्हा एकदा ऑल इन होतोय. आज मात्र थोडासा बॅकफुटला गेला या महत्वपूर्ण सामन्यामध्ये केळशीचा संघ. महत्वपूर्ण खेळाडूंची अनुपस्थिती केळशी संघाकडे, त्यामुळे आज मात्र कुठेतरी एटी पर्सेंट क्वालिफाय करण्याची संभवता या ठिकाणी पाहायला मिळते, कारण अजून देखील काही मिनिटांचा खेळ बाकी आहे. पलटवार जर केला गेला गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून तर कुठेतरी मॅच मध्ये पुनरागमन होऊ शकतं. अन्यथा असाच जर सामना चालू राहिला तर मात्र श्री सीमामाता सालदुरे या स्पर्धेच्या सेमीफायनलची फेरी गाठेल आणि त्यांचा सामना या ठिकाणी आंजर्ले संघासमवेत खेळवला जाईल. या ठिकाणी पुन्हा एकदा एका गुणाची कमाई सालदुरे संघासाठी होते.
तंबूला आवाज दे एकदा.
या ठिकाणी तन्मय.
त्या हर्षूला आवाज दे.
मग तिला आवाज दे.
त्या हर्षूला आवाज दे.
एकदा याला दे, एकदा त्याला दे.
त्या हर्षूला आवाज दे. अबे अबे
सामना संपला, शेवटची दोन मिनिटे.
अरे वळखू दे, इथे कोण बघतोय तुझ्या लाईटी बोर्ड.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असतील. चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो मैदानावरती थांबेल याची नोंद घ्या.
आम्ही पडला अबे. नको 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 बाई, काय प्रकार. बरं रे बा, हर्षू बघतोय आपल्याकडे.
या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ, मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला जातोय.
हो काका, काय रेशन कार्ड आणला की नाही? हा बाय. हो सातबारा हाय ना, सातबारा खेळताय ना तिकडे? सातबारा चालू आहे तिथे ग्राउंड वर.
या ठिकाणी जर्सी क्रमांक चौदा सक्सेसफुल होतोय, गुणाची कमाई करतोय.
हा बारा हा बारा पडला की नाही मागाच अशी पॉईंट दिली तर बरं झालं असतं रे.
आज तुम्ही पुढे गेल्यानंतर मला
हा
सामना संपायला शेवटचं मिनिट असेल.
बोनस देऊन ना आई जमली मला घरात.
श्री सीमामाता सालदुरे संघ या ठिकाणी या संपूर्ण स्पर्धेच्या सेमीफायनलची फेरी गाठणारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि बलाढ्य अशा गजानन संघर्ष केळशी संघाला या संपूर्ण स्पर्धेतून या ठिकाणी संभवता इथे मात्र माघार घ्यावी लागते. प्रवास या ठिकाणी त्यांचा थांबेल, कारण अडतीस गुणांवरती सालदुरेचा संघ तर वीस गुणांवरती केळशीचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय आणि शेवटची काही सेकंद या ठिकाणी या चालू सामन्याची आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी तिसरी चढाई असेल, थर्ड रेड.
निघालात का हो? थांबा थांबा, पाय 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 द्याल. ए ए भोसडीच्या पाठी इथं पतड्या आधी बाबू.
चालू सामन्यामध्ये श्री सीमामाता सालदुरे संघ या ठिकाणी विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. गजानन संघर्ष केळशी या ठिकाणी तुम्ही.